18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन आजपासून नवी दिल्लीत. हंगामी लोकसभा अध्यक्ष भर्तृहरी मेहताब यांना राष्ट्रपतींनी दिली शपथ. हंगामी अध्यक्षांकडून पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी सुरू. देश चालवण्यासाठी एकमताची गरज असल्याचं सांगत 18व्या लोकसभेत सर्वांनी जनहितासाठी काम करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. देशात पुन्हा कधीही आणीबाणी लावली जाणार नाही अशी मजबूत लोकशाही आणि संविधान रक्षण करण्यासाठी सर्वांनी संकल्प करूया, संसद भवन परिसरात पंतप्रधानांचं प्रतिपादन. हंगामी अध्यक्षांची निवड संकेतानुसार न झाल्याचा आरोप करत विरोधी पक्षांचा गदारोळ, संसद भवन परिसरात घोषणाबाजी. नीट UG परीक्षा 2024 मधील कथित गैरव्यवहारांप्रकरणी केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीची पहिली बैठक आज. नीट पेपरफुटी आणि कथित गैरव्यवहार प्रकरणी विविध राज्यातून 20हून अधिक जणांना अटक, तर नांदेड ATSनं लातूरच्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला, 2 शिक्षकांना अटक. पुणे अंमली पदार्थ सेवन प्रकरणी आतापर्यंत पुणे पोलिसांकडून 9 जणांवर गुन्हा दाखल, 8 जणांना अटक. हज यात्रेकरूंना तीव्र उष्णतेचा फटका. यंदाच्या हज यात्रेत 1300हून अधिक यात्रेकरूंचा उष्णतेशी संबंधित घटनांमध्ये मृत्यू. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या सुपर 8 सामन्यांमध्ये दक्षिण आफ्रिकेचा वेस्ट इंडिजवर 3 गडी राखून विजय. स्पर्धेतल्या दुसऱ्या सामन्यात भारत आणि ऑस्ट्रेलिया येणार आमने सामने. नमस्कार.